हा ट्रॅक्टर फक्त 102 तास चाललेला आहे. हा ट्रॅक्टर फक्त 150 तास चाललेला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आहोत प्रगती ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच यांच्याकडे प्रीत या नामातील कंपनीची ट्रॅक्टरची डीलरशिपसुद्धा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत स्वराज 724 FE या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. हे मॉडेल जानेवारी 2023चे आहे. 28 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 6-14चा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे, कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. हा ट्रॅक्टर फक्त 150 तास चाललेला आहे. तसेच आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 8.3-24चा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्या बाजूला दाखवतो कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टर 4x4 आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर स्वराज 724 FE हे मॉडेल जानेवारी 2023चे आहे. 28 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 150 तास चाललेला आहे. 4x4 कॅटेगरीला ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,75,000 रुपये. किंमत आहे 4,75,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, TAFE 30 DI orchard plus. हे मॉडेल 2018चे आहे. 30 HP category tractor आहे, साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 12.4-24चा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. TAFE 30 DI orchard plus. आपण मागच्या बाजूने पाहू शकता ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या.
अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर TAFE 30 DI Orchard Plus हे मॉडेल 2018चे आहे. 30 HP category tractor आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 3,60,000 रुपये. किंमत आहे 3,60,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, न्यू हॉलंडचा Simba 30. हे मॉडेल फेब्रुवारी 2023चे आहे. 29 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 102 तास चाललेला आहे. 4x4 कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 8-18चा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर फक्त 102 तास चाललेला आहे. 4x4 कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर न्यू हॉलंड या कंपनीचा Simba हे मॉडेल फेब्रुवारी 2023चं आहे. 29 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 102 तास चाललेला आहे. 4x4 कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,50,000 रुपये. किंमत आहे 4,50,000 रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती ट्रॅक्टर्स ते सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.